संतोष देशमुख हत्याकांडचा मास्टर माइंड Walmik karad बीड जिल्हा कारागृहामध्ये आहे आणि या कारागृहामध्ये तो किती दहशत पसरवत आहे. दादासाहेब खिंडकर हा जो त्याच कारागृहामध्ये आहे, त्याच्या पत्नीने पत्र लिहिलं आहे जेल प्रशासनाला की माझ्या नवऱ्याला तुम्ही दुसऱ्या बॅरॅकमध्ये हलवा आणि जिथेही तुम्ही ठेवाल कारागृहामध्ये तेथील CCTV चालू ठेवा. walmik karad याच्यापासून त्याच्या जीवाला धोका आहे. कराडच्या टोळीतील सर्व सदस्य याच कारागृहामध्ये आहे, त्यामुळे walmik karad तुरुंगामध्येही आता आपली दहशत पसरवत आहे, जशी त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये दहशत पसरवली होती. त्यामुळे walmik karad याला बीड जिल्हा कारागृहामध्ये ठेवू नये, त्याला आर्थर रोड जे मुंबईमध्ये खूप मोठं जेल आहे तिथं ठेवावी अशी मागणी सुरुवातीपासूनच केली जात होती सरकारकडे, परंतु सरकारने याकडे दुर्लक्षित केलं आहे आणि आता बीड जिल्हा कारागृहामधील इतर कैदींना walmik karad याची भीती वाटत आहे. walmik karad याच्या टोळीपासून त्यांच्या जीवालाही धोका आहे असं पत्र त्यांचे नातेवाईक लिहित आहेत. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.